तुम्हाला काय त्रास होत होता?
मला मुळव्याध होती.
बर, हां.
मला लई त्रास व्हायला लागला.
मुळव्याधा त्रास होत होता.
हा.
बर बर बर.
मला त्रास होता, मी बघ खाली असं बसली तर हे करून बसत होती.
बर बर एक साईड बसत होता.
हा, एक साईड बसत होती.
बर, हां.
ठण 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 हाना लागला होता.
बर, हां.
मग ते आता बघ 5-7 दिवस, 7 दिवस झाला. 7 दिवस झाला, तर आता 7 दिवसांना 3 दिवसांना फरक पडला मला.
हां, म्हणजे तुम्ही दवाखान्यात जाणार होता म्हणलं होतं ना?
मग हा, दवाखान्यात ऑपरेशनला तयार झाली होती.
ऑपरेशनसाठी.
तू एक दिवस नाही आला तर मी ऑपरेशनला जात होती.
बर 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 बर.
हा. ते तयार झाली. मग पोरगाला म्हणले, मी मला दवाखान्याला टाक रे बाबा, मारून तर टाक, नाही तर दवाखान्याला टाक म्हणले.
बर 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 बर
मग त्यांनी म्हणलं औषध हाय आई म्हणलं, ते औषध बघ तू घे आणि फरक पडला तर बरं झालं, नाही तर मागून ऑपरेशन.
मग हे आपण फायटन ज्यूस आणि हे टॅबलेट तुम्हाला दिलतं.
हा.
म्हणजे आपण तुमचा मुलगा श्रीकांत आधी वापरत होता, श्रीकांतला मुतखड्याचा त्रास होता, बरोबर आहे का?
होय.
मग त्याचं कमी झाल्यानंतर श्रीकांतने मला फोन केला, हो मम्मीला असा असा त्रास व्हायला लागलाय. मग ती मी आणून दिलो तुम्हाला. मग चौथ्या दिवसापासून तुमचा त्रास कमी झाला म्हणायचा.
झाला.
बरं बरं. मग आता क्लिअर म्हणजे 75% बरं वाटायला तुम्हाला.
बरं वाटायला लागला, चांगलं वाटायला लागलं. सगळं दुखणं बी झालं, भाकरी चालले.
बर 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 जेवण बी चाललं म्हणा की.
जेवण सगळं चाललंय. मला एक भाकरी खाल्ली तर मागटलं भाकरीला उलटी होत होती.
बर बर बर
हा, आणि संडास खात खात संडासला जात होती.
बर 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 बर
हा, आता काय एवढं संडास काय हे नाही मला. का नाही, निवांत आता काय साफ
म्हणजे सगळं पोट वगैरे साफ होतंय, पचनक्रिया चांगली होती, भूक बी आता 2-3 टाइम जाते. भूक लागते.
हा, जेवा लागली, 2-3 भाकरी जेवा लागली मी.
बर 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 तीन भाकरी जेवायला लावा.
तीन भाकरी जेवा लागली मी.
बर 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 म्हणजे हे औषध घेतल्यापासून तुम्हाला चांगला रिझल्ट आला.
तुला लबाड बोलत नाही. रिझल्ट आला.
मग आता ह्याच्यावर तुम्ही दुसरं कोणाला सांगितलं वाटतं की कोणाला घ्यायचं आहे मला?
आता हा, ते आमची धीराची पोरगीचं पोरगी त्याला सांगितली.
बर बर
हिपरीला आहे ते.
बर बर
मग ते तुला म्हणली, त्यांनी आली, काय करू आजी, मला लई दुखा लागलं म्हणली.
बर हा.
मग काय असं असं बाबा बाई मला औषध आणून दिलं होतं, गोळी आणून दिलं होतं आणि मी ते पिया लागले म्हणून चांगलं लागायला लागलं म्हणली.
बर बर बर
मूस आली होती एवढी एक दोन तीन. ते मूस बी एवढी बारीक झाली. एक मूस, दोन मूस बारीक झाली, एक मूस मोठी आली.
म्हणजे आता या औषध घेतल्यापासून तुमचं क्लिअर झालं.
Clear झालं.
मग आता हे दुसऱ्याने वापरावं औषध आहे ना 100%.
हा.
तुम्हाला रिझल्ट आला म्हणजे तुम्ही सांगणार दुसऱ्याला.
हा, दुसऱ्याला सांगणार.
हा, बरोबर, चालेल.
मग आता.